ये ना संचित, चारते. संचित, आज एक कार्तिक एकादशी. संचित ये ना. एकादशी. इथं बनवलाय संचितला ऑनियन पराठा. इथं आहे चहा आणि असा संचित एका साईडला बसून आयता ऑनियन पराठा खातोय.
दोन देता नाही, खाली मुंडकं वर पाय
कुठं खाली मुंडकं पूर्वेला तोंड असतं
करायचं.
है ना.
हा.
एकादशीच्या मम्मी अशी पप्पाच्या पाया पडत असते उपवास असल्यावर, है ना बाळा?
हा.
आज कुठली वारी आहे?
जेवा की आज आम्हाला काय जेवायचं नाही.
आज कार्तिक एकादशी आहे.
मंगळवार, कार्तिक एकादशी.
हा, आणि माझा मम्मीचा उपवास आहे आणि संचित तिथं खातोय पराठा, है ना?
हा.
परोसा.
आणि आणि आलू पराठा म्हणतो बनवा.
कधी आलू पराठा करायचा?
उद्या कर त्याला आलू पराठा.
आता उद्या पोळ्या करायच्या आहेत ना, तुळशी विवाह.
तुळशीचा पोळ्या पोळ्या पुन्हा दोन अडीचच्या पुढे डाळ घालायची. सकाळचा ह्याच्यावर सोडायचा उपास.
काहीतरी बनवू.
हा, पराठा हे बनवून
छान झाले का पराठा? तू सांगत नाही.
नाही झाला चांगला.
नाही.
भजी बिजी बनवू की उद्या.
संचितला दुपारी द्यायची मम्मी भाकरी आणि आता द्यायचं ऑनियन पराठा.
दूध आणा 1 लिटर दूध येताना घेऊन या. 10-11 वाजता जावा.
किती वाजता म्हणतात पप्पा?
किती वाजता जाणार आहे मग लावा? हा, जाऊन कलरचा बी आणा.
कलर कधी आजच द्यायचा का?
आज द्यायचा संध्याकाळी आणि उद्याच्याला नाही मेळ बसत. लय होतंय धुवून बिवून
आज दिला की कलर मग ते आज देऊन ते पाणी वगैरे दिला, उद्या चांगला होतोय ना,
फुलून दिसतोय.
है ना पिल्लू?
आज होतंय हे बाबड्या.
हे बघा, ही तर मम्मी साबुदाणा खायला लागली
बोल. आज कार्तिक एकादशी, कार्तिक एकादशी स्पेशल साबुदाण्याची खिचडी.
आणि इथं हिरव्या दोन मिरच्या.
तू मोबाईल हलवतो जास्त रे, थोडं हळूहळू दाखवायचं आहे ना मग.
या खिचडी खायला.
या किती. हे बघा, इथं मम्मी तयार झाली आणि आता झुमक घालायला लागली. हे बघा, इथं मम्मी साडी घातली. हे बघा, आणि आता झुमका घालायला लागली. हे बघा, इथं आहे झुमका.
तू घातली तुम्ही तिथं काय दाखवते?
हे बघा.
एवढं जवळ.
हे बघा इथं, आणि दुसरीकडे दाखव का. हे बघा.
छान छान.
बघा, इथं आता मम्मी माझी मेकअप करणार आहे. हे बघा, आता कानातलं घालायला लागली.
कानातलं नाही, नाकातलं.
नाकातलं घालायला लागली.
नाकामध्ये नथ.
नाकामध्ये नथ घालायला लागली. मम्मी, नथ कुठे ठेवलाय दाखव. हे बघा, हे असला नथ आहे.
तसं नसतं प्ले जास्त दाखव.
हे बघा इथं.
स्वातीचा व्हिडिओ आहे ते.
बघा, नाकातलं काढायला लागली. इथं स्वाती मम्मी बसली आमची. फोन लावून ठेवलाय कुणाला तर आणि उचला नाही ती.
नाही निघत, निघत नाही नाकात.
बघा, इथलं कानातलं आहे. 160 डिग्री. आणि इथं चष्मा घालून बसली आमची टीचर.
चांगली दिसते, चांगली दिसते का?
दिसती दिसती, एकदम टीचर वाणी दिसते. आणि इथं आमची मम्मी मेकअप लिपस्टिक पण लावणार आहे ना मम्मी?
No no.
No no. होय. हे बघा, तुळशीचं लग्न आहे उद्या आणि कलर लागलोय आम्ही त्याला.
हा.
ती बी आणखी बाट,
आणि मी रोलर फिरवणार आहे.
तुला नाही येत का? काय द्यायचंय?
ती बी बाटली आणखी टाकी. ती बी कलर आण, ती बी कलर आणलाय म्हणून बघ.
ते नंतर फोडू की.
उद्या तुळशीचं लग्न आहे आणि इथं धूळ धूळ सगळा झालाय, पावडर टाकली तर याच्यात.
कलर द्यायचा आहे तुळशीला आता.
कलर द्यायचा आहे तुळशीला आणि मी रोलर फिरवणार आहे.
तुला नाही येत रोलर? नाही, रोलर ह्या छोट्या डब्यासाठी वापरायचा फक्त.
हा, मी रोलरच घेणार आहे.
हा.
हा.
आणि रोलर अयो कसलं वा हे येतोय. हम्म? काठी ना.
हात लई होत्या.
अरे अरे अरे, मांजराचे भांडण लागलं. मार मार.
गोसळते.
ते बघ, आगाव आहे.
माझ्या आणि
<laughs> बरोबर ओळखलं, तुझ्यासारखंच आगाव आहे.
पण कुठल्या पण मांजराला हाणते या.
हा आणि ते कलर सेमच आहे की का वेगळा आहे?
नाही, ही हा सेम.
हा.
ही वेगळा आहे आता, ही जवानी सेम लिंबू कलर.
ह्याच्यासारखं आहे ना?
हा का वेगळा?
लिंबू आणि वास यायला लागलाय.
हा? वेगळंच आहे, छान आहे कलर पण.
लिंबू आणि वास यायला लागलाय.
आणि इथे तुळशीला चकाचक घासून घेतलंय.
आणि रोड फिरवत आहे मी.
कसं? तुळशीच्या लग्नाची तयारी.
तुळशीच्या लग्नाची.
आमच्या तुळशीच्या लग्नाला यायचं हा.
हा.
हा, पातळ पडते ना बाई, का नाही?
असं पातळ घट आहेत.
नाही गं, पातळ नाही वाटत.
नाही नाही.
थोडा थोडा सिमेंट कलर असला टाकी अजून घट्ट.
नाही, तेच घट होत. मला अनुभव आहे का तुला? ओरिजिनल आहे ना?
काय हा का नंतर घट्ट होतंय.
घट्ट होतं ग, डबल हात फिरवायचा.
देत देत थोडं व्हायला लागले घट्ट है ना मग?
हा.
संचित कशाचा देतो काम वाढवायचं है ना?
हम्म.
संचित हमारा काम बढ़ाने वाला है, काम करने वाला है.
अगं, तिकडे दाखव.
अगं, तिकडे दाखव.
मोना डार्लिंगला दाखव.
मोना डार्लिंगला.
मला बी घेताय.
मग का तुला काय होत?
त्याला काय जमतंय का? हा?
छान.
अति सुंदर.
हा.
होय संचित?
अति सुंदर, अति सुंदर.
जमतंय का मोने?
ए.
तुमच्या घरात पेंटर लोक आहेत ना?